खुशखबर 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 बघा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना सहा हजार नाही तर वर्षाला नऊ हजार मिळणार आहेत कारण देवा भाऊ त्यामध्ये तीन हजारांची वाढ करणार आहेत ते काय म्हणले तुम्ही स्वतः पहा आणि लवकरच आपण हे तीन हजार, हजार रुपये म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये आता देवा भाऊ काय म्हणले सविस्तर आपण पाहू देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला संबोधित करणार आहेत आणि किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये हो आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात वाढ करणार आहोत म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये